नमस्कार विद्यार्थी मित्र, Navodaya mission या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण scolaship परीक्षा दोन हजार पंचवीस इयत्ता पाचवी यामधील मराठी आणि गणित यांची पूर्ण पंच्याहत्तर प्रश्न पूर्ण प्रश्न या ठिकाणी तुम्हाला उत्तरं दिलेली आहेत. माझ्याकडे संच डी आहे, तुमच्याकडे जो संच असेल त्यामध्ये तुम्ही प्रश्न पाहून उत्तरे टिक करा आणि तुमचा को स्कोर जो आलेला आहे तो कमेंटमध्ये तुम्ही सांगा. या ठिकाणी पहा, सर्वच प्रश्न तुम्हाला अचूक देण्याचा प्रयत्न केलेला आहे. चला तर वेळ न घालवता आपण पहिल्या प्रश्नापासून सुरुवात करूया. ठीक आहे, या ठिकाणी पहिला प्रश्न आहे, खालील ओळीतील क्रियापद ओळखायचे आपल्याला. गाणे गाऊनी मला उठविसी मित्रा जीवाचा खरा. या ठिकाणी पहिल्याचं उत्तर असेल उठविसी, एक नंबर. दुसरा प्रश्न आहे, खाली दिलेल्या पर्यायातून पुल्लिंगी शब्द ओळखायचा आहे, तर ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी याचं उत्तर असणार आहे. पुढील प्रश्न क्रमांक तीन, प्रश्न क्रमांक तीन मध्ये खालील दिलेल्या पर्यायातून वचन प्रकारानुसार वेगळा शब्द या ठिकाणी ओळखायचा आहे. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक याचं उत्तर असणार आहे दोन, ऑप्शन क्रमांक दोन तपास संत्रे. पुढील प्रश्न आहे, खालील दिलेल्या वाक्यात उद्देश भाग ओळखायचा आहे. ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी उत्तर आहे याचं. पहा, या ठिकाणी डी सेटचे उत्तर तुम्हाला सांगितले जात आहे. तुमच्याकडे जो सेट असेल त्यामध्ये हा प्रश्न बघून तुम्ही उत्तर चेक करू शकता. प्रश्न क्रमांक पाच, पाचचं उत्तर आहे या ठिकाणी अशुद्ध शब्द आहेत. ऑप्शन क्रमांक चार उत्तर असणार आहे याचं तीन. पहा, या ठिकाणी परिच्छेद आलेला आहे. परिच्छेदामध्ये पहिला प्रश्न आहे, जत्रेसाठी गावोगावचे नामांक नामावंत डॅश डॅश आले आहेत. पहा, परिच्छेद सोडवताना अगोदर हे तिन्ही प्रश्न वाचावे लागतात, नंतर याचं उत्तर करेक्ट येईल. पहा, हा प्रश्न समजला नसेल पुढचा वाचायचा. त्याचे डॅश डॅश पाहण्यासाठी लोकांनी तोबा गर्दी केली. पुढील प्रश्न, प्रत्येकाची पिळदार डॅश डॅश प्रेक्षकाचे लक्ष वेधून घेत होती. म्हणजेच पिळदार काय असते, शरीरयष्टी. त्यानंतर या ठिकाणी नक्कीच या दोन नंबर सात नंबरचं उत्तर असणार आहे, तीन नंबरचा ऑप्शन द्वंद्व, आणि या ठिकाणी याचं उत्तर असणार आहे मल्ल. म्हणजे या ठिकाणी हा कुस्ती या खेळाच्या प्रकारावर उतारा आलेला आहे. पुढील प्रश्न बघूया, नऊ नंबरचा प्रश्न, एक अर्थपूर्ण म्हण आहे ती शोधून योग्य अर्थाचा पर्याय या ठिकाणी निवडायचा आहे. या ठिकाणी खाव्या अंदिली धार, याचं उत्तर ऑप्शन क्रमांक तीन असेल. पुढील प्रश्न दहा नंबर, खालील दिलेल्या अर्थाचा योग्य वाक्यप्रचार या ठिकाणी निवडायचा आपल्याला. शरण जाणे, त्याचं उत्तर असेल नाक घासणे. अकरा नंबरचा प्रश्न, दिलेले जे शब्द आहे त्याच्यापासून अर्थपूर्ण शब्द बनवायचा आहे आणि त्याच्या पर्यायातून शेवटचं जे अक्षर आहे ते शोधायचं आपल्याला. त्याच्यापासून शब्द बनतो गरजवंत, तर याचा ऑप्शन क्रमांक दोन उत्तर असणार आहे तो. ओके, चला बारा नंबरचा प्रश्न पाहूया. कवि कविताच्या धावण्याच्या गतीकडे विजेंद्र सिंग यांचे लक्ष पुरवले आणि त्यांची प्रचिती म्हणजेच कवितेचे कविताचे यश. अधोरेखित शब्दाचा योग्य समानार्थी शब्द निवडायचा आहे. प्रचिती म्हणजेच अनुभव. हे उत्तर या ठिकाणी अगदी बरोबर आहे. पुढील प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक आहे तेरा. या ठिकाणी दिलेले पहा, या बॉक्स कंप्लीट करायचा आपल्याला, तर कोणता पर्याय येईल हे निवडायचे. पहा तीन नंबर काय होईल, आरास आरास, त्याच्यानंतर हे होईल आरती, त्यानंतर हे होईल आसन, त्यानंतर होईल आरंभ. ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी बरोबर असणार आहे. पुढील प्रश्न आहे चौदा नंबरचा. का, काटे केतकीच्या झाडा आता जन्माला आत जन्मला केवडा. तर या ओळीची रचना कोणी केली, तर हे आहे संत शेख मोहम्मद यांनी केलेली आहे. आता पुढील प्रश्न आहे पंधरा नंबर. त्या ठिकाणी उत्कृष्ट उतार, त्यानंतर उत्तम, उतरण, उत्तेजन हे शब्द वर्णानुक्रमे लावल्यास मध्यभागी येणाऱ्या शब्दाचा पर्याय या ठिकाणी निवडायचा आहे. ऑप्शन क्रमांक एक मध्ये आपल्याला उत्तर या ठिकाणी पाहायला मिळेल. सोळा नंबरचा प्रश्न आहे, त्याचं उत्तर असेल ऑप्शन क्रमांक तीन. पुढील प्रश्न आहे सतरा नंबरचा. खालील शब्दसमूहाबद्दल अचूक शब्द या ठिकाणी निवडायचा आहे. तोंडातोंडी चालत आलेली गोष्ट, तोंडातोंडी चालत आलेली गोष्ट या ठिकाणी ऑप्शन क्रमांक ऑप्शन क्रमांक चार मध्ये या ठिकाणी आपल्याला उत्तर पाहायला मिळेल याचं दंतकथा. पुढील प्राणी व त्याचा निवारा यांची या ठिकाणी चुकीचा पर्याय या ठिकाणी निवडायचा आहे आपल्याला. अठरा नंबर ऑप्शन क्रमांक तीन असेल, हा चुकीचा पर्याय आहे सिंहाची जाळी. खालील दिलेल्या पर्यायातून चुकीची जोडी ओळखायची या ठिकाणी आपल्याला. ऑप्शन क्रमांक एक मध्येच आहे वेब आंतरजाळ ही चुकीची जोडी आहे. पुढील प्रश्न आहे उतार्यावर. उतारा या ठिकाणी वाचायचा आहे आणि याची उत्तरे या ठिकाणी आपल्याला द्यायची आहेत. उतारा पूर्ण वाचून घ्या. उतार्यातील पहिला प्रश्न आहे, माणसाचे बाह्य सौंदर्य कशाने वाढत नाही? तर याचं उत्तर येते ऑप्शन क्रमांक दोन, विचाराने. एकवीस नंबरचा प्रश्न आहे, या ठिकाणी दिले वरील उत्तरात विसंगत असणारे विधान पुढीलपैकी कोणते आहे? त्याचं उत्तर असेल ऑप्शन क्रमांक एक.
बावीस नंबरचा प्रश्न, मेहनत करणे या अर्थाचा वाक्यात प्रचार उतार्यात आलेला आहे. मेहनत करणे याचा अर्थ काय आहे? परिश्रम करणे. या ठिकाणी तेवीस ते पंचवीस प्रश्न कवितेवर आहेत. तर तेवीस नंबरचा प्रश्न, आठवण कुठे लपलेली नसते असा प्रश्न आहे. ऑप्शन क्रमांक चार येईल याचा. चोवीस नंबरचा प्रश्न, पुढील कोणत्या शब्दाचा समानार्थी शब्द कवितेत आला आहे? ऑप्शन क्रमांक एक येईल या ठिकाणी, तन्मय. पंचवीस नंबरचा प्रश्न, आठवणीचा बकुळगंध असे का म्हटले असावे? या ठिकाणी याचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक चार. पहा, अशा पद्धतीने आपण या ठिकाणी मराठीमधील सर्व प्रश्न या ठिकाणी पाहिले आहेत. तर आपण गणिताला सुरुवात करूया. तर पहा, या ठिकाणी दिले अठ्ठावन्न हजार सातशे एकावन्न मधील दशक स्थानच्या अंकाची स्थानिक किंमत हजार स्थानच्या अंकाच्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे? तर पट म्हणजे या ठिकाणी भागाकार करावा लागतो. ऑप्शन क्रमांक दोन उत्तर असेल याचं. पहा, या ठिकाणी तुम्हाला सर्व गणिताची स्पष्टीकरणे पूर्ण व्हिडिओ यानंतर आपण परत अपलोड करणार आहोत. या व्हिडिओमध्ये फक्त तुम्हाला संभाव्य उत्तर सूची या ठिकाणी दिलेली आहे, ती तुम्ही या ठिकाणी टिक करून घ्या. ठीक आहे. पुढील प्रश्न आहे सत्तावीस नंबर. या ठिकाणी अधोरेखित अंकाच्या दर्शनी किमतीचा गुणाकार या ठिकाणी विचारला आहे. पहा, बऱ्याच जणांनी परीक्षेमध्ये या ठिकाणी स्थानिक किंमत घेऊन त्यांचा गुणाकार केला आहे. तर याचं उत्तर असेल ऑप्शन क्रमांक एक पाच. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक अठ्ठावीस. अठ्ठावीस मध्ये विचारले खालील परस्पर रूपांतर चुकीचे आहे, चुकीची जोडी या ठिकाणी निवडायची आहे आपल्याला. तर आपल्याला deci, centi, milli, deca, hecto, kilo हे आपल्याला या ठिकाणी पाठ असणं आवश्यक आहे. जर तुम्ही दोन हजार सतरा ते दोन हजार तेवीस दोन हजार तेवीस पर्यंत जर स्कॉलरशिपचे जर तुम्ही पेपर आपल्या चॅनलवरले जर पाहिले असतील तर तुम्हाला या पेपरमध्ये सर्व प्रश्न या ठिकाणी खूप सोपे असे वाटतील. त्याचं उत्तर असेल ऑप्शन क्रमांक चार, ही चुकीची जोडी आहे. पुढील प्रश्न या ठिकाणी दिलेल्या अंकापासून प्रत्येक अंक एकदाच घेऊन आठ ने निशेष भाग जाणारी पाच अंकी मोठ्यात मोठी संख्या बनवायची आहे. ऑप्शन क्रमांक तीन मध्ये ती संख्या बनेल शहाऐंशी हजार पाचशे चार. ठीक आहे, पुढील प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक तीस. पहा, तीस नंबरचा प्रश्न आहे. रशीदने सत्तावीस रुपये प्रति किलो या दराने सत्तावीस किलोग्रॅम साखर खरेदी केली. या दोघांचा गुणाकार करायचा, ती असेल खरेदी किंमत. त्या सर्व साखर नऊशे चाळीस रुपयाला विकली तर या व्यवहारात त्याला नफा झाला का तोटा झाला? या दोघांचा जो गुणाकार येईल तो येणार आहे नऊशे नव्याण्णव. ही झाली खरेदी किंमत आणि खरेदीपेक्षा विक्री कशी आहे या ठिकाणी कमी आहे, म्हणजे या ठिकाणी काय होत असतो, तोटाच होत असतो. म्हणून या ठिकाणी दोघांची वजाबाकी केली तर ऑप्शन क्रमांक चार मध्ये उत्तर आपल्याला पाहायला मिळेल. तर पहा एकतीस नंबरचा प्रश्न आहे, दसादशे साडेबारा दराने सहा हजार रुपयाचे तीन हजार सातशे पन्नास रुपये होण्यासाठी किती कालावधी लागेल? ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी याचं उत्तर येते येते ऑप्शन क्रमांक चार. पुढील प्रश्न आहे, तर बघा आरोहीने दुकानातून सतरा रुपयाचे दही, बहात्तर रुपयाचे दूध आणि पावणे छप्पन्न रुपयाचे पनीर घेतले. या ठिकाणी पावणे छप्पन्न रुपयाचे पनीर घेतले आणि दुकानदाराला दोनशे रुपयाची नोट दिली, तर दुकानदार तिला किती रुपये परत करेल? पहा बऱ्याच जणांनी फक्त यांचीच बेरीज केली आणि डायरेक्ट ऑप्शन क्रमांक एक उत्तर दिले आहे, पण दुकानदार किती रुपये परत करेल असा प्रश्न आहे. तर याचा उत्तर येणार आहे ऑप्शन क्रमांक तीन. किती येणार आहे? तीन. पुढील प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक आहे आपला तेहतीस. पहा हे डी सेट मधले उत्तर आहे पूर्ण, तुमच्याकडे जो सेट असेल तो तुम्ही चेक करून घ्या. पहा या ठिकाणी दिलेले आहे तेवीस किलोग्रॅम पाचशे ग्रॅम अधिक एकवीस किलोग्रॅम आणि सातशे पन्नास ग्रॅम बरोबर किती? तर या दोघांची काय करायची या ठिकाणी बेरीज करून घ्यायची. तर उत्तर येते ऑप्शन क्रमांक एक येईल, ऑप्शन क्रमांक एक. चौतीस नंबरचा प्रश्न पहा या ठिकाणी फक्त बेरीज करायची होती, या दोघांची बेरीज केली की उत्तर येईल. पहा तरीही बेरीज या ठिकाणी चुकवली आहे बऱ्याच जणांनी परीक्षेमध्ये, तर याचं उत्तर येईल ऑप्शन क्रमांक तीन येईल तीन. पहा या संख्या उतरत्या क्रमाने लिहिल्यास पहिल्या अपूर्णांक व मधला अपूर्णांक यांची बेरीज किती? ऑप्शन क्रमांक दोन मध्ये याचं उत्तर येते. उत्तर येते चौदा छेद चार, त्याचा अतिसंक्षिप्त रूप येते सात छेद दोन. ठीक आहे, पुढील प्रश्नाकडे वळूया. छत्तीस नंबरचा प्रश्न आहे. त्या ठिकाणी दिलंय शेखरने बाजारातून पंचेचाळीस रुपये प्रति किलो दराने अर्धा किलोग्रॅम टोमॅटो, तीस रुपये प्रति किलो दराने दीड किलो दराने दीड किलोग्रॅम कांदे आणि छप्पन रुपये प्रति किलो दराने सव्वा किलोग्रॅम भेंडी खरेदी केली तर एकूण बाजारात किती रुपये खर्च झाला असा हा प्रश्न आहे. त्याचं उत्तर येते ऑप्शन क्रमांक चार नंबर. फक्त या ठिकाणी तुम्हाला सव्वा दीड याच्या किमती काढता आल्या पाहिजेत. पुढील प्रश्न आहे सदोतीस नंबरचा. या ठिकाणी दोन मे दोन हजार बावीस पासून बत्तीस दिवसाची सुट्टी लागली होती, तर सुट्टीनंतर शाळा कोणत्या वारी सुरू होईल? ऑप्शन क्रमांक दोन गुरुवारी होईल. पुढील प्रश्न आहे.
अडोतीस नंबरचा. तर पहा या ठिकाणी अडोतीस नंबरच्या प्रश्नामध्ये दिले, राहुलने अठ्ठावन्न हजार पाचशे रुपयाला घेतलेली मोटरसायकल चौसष्ट हजार दोनशे पन्नास रुपयाला विकली, तर या व्यवहारात त्याला नफा अथवा तोटा झाला. बघा अठ्ठावन्नला घेतली, चौसष्टला विकली, याचा अर्थ याला काय होत असतो, नफाच होणार आहे, हे लक्षात आलं पाहिजे आपल्याला. मग जिथं तोटा आहे ते तोट्याचे ऑप्शन या ठिकाणी आपल्याला कॅन्सल करावे लागतील. आणि राहिला प्रश्न या दोघांची काय करायची आपल्याला वजाबाकी, त्याची जर वजाबाकी केली तर ऑप्शन क्रमांक दोन मध्ये आपल्याला उत्तर पाहायला मिळेल. क्रमांक दोन किती, दोन. पुढील प्रश्नाकडे वळूया. पुढील प्रश्न आहे, इष्टिका चितीला अनुक्रमे किती पृष्ठ आणि किती कडा आहेत? पहा पृष्ठ सहा असतात आणि कडा बारा. ऑप्शन क्रमांक एक मध्ये आपल्याला उत्तर पाहायला मिळते. पुढील प्रश्न, सोबतच्या आकृतीत त्रिकोण तयार झाले आहेत. पहा या ठिकाणी एक दोन तीन आणि चार, या ठिकाणी पाच होईल. या ठिकाणी हे देऊया आपण. तर पहा हे सरळ जर रेष घेतली तर सहा होतील, नंतर हे दोन मिळवले तर सात, हे दोन मिळवले तर आठ, परत या ठिकाणी हे दोन मिळवले तर नऊ, हा मोठा होईल दहा, त्यानंतर हे दोन मिळवले तर या ठिकाणी होतील अकरा, ठिकाणी बारा, तेरा. याचा ऑप्शन क्रमांक चार उत्तर यायला पाहिजे. तर पहा या ठिकाणी पुढील प्रश्न आहे एक्केचाळीस नंबरचा, दसा दसे आठ दराने तीन हजार पाचशे रुपयाचे दोन वर्षाचे सरळ व्याज किती? ऑप्शन क्रमांक दोन उत्तर आहे याचं पाचशे साठ. बेचाळीस नंबरच्या प्रश्नाकडे वळूया. पहा चित्रावरून या ठिकाणी आपल्याला हा प्रश्न सोडवायचा आहे, दिलेली माहिती वाचून. पहा या ठिकाणी दिलेली माहिती आहे, पक्षाचे नाव दिली आणि पक्ष्यांची संख्या दिली. एक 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 चित्र म्हणजे चार पक्षी आहेत. तर पोपटांची संख्या सुतार पक्षाच्या संख्येच्या कितीने जास्त आहे? पहा या ठिकाणी पोपट आहे तर सात आणि सुतार पक्षी आहे तीन, म्हणजे चारने जास्त आहे. आणि एक पक्षी म्हणजे चार पक्षी म्हणजे चार चौक सोळा, या ठिकाणी सोळाने जास्त. ऑप्शन क्रमांक तीन उत्तर आहे याचं. पुढील प्रश्न आहे, मोराची संख्या इतर पक्ष्याच्या शेकडा कितीने शेकडा किती आहे? त्या ठिकाणी सर्व पक्षी मोजायचे आणि या ठिकाणी सर्व पक्षी आहेत वीस आणि त्यामधील मोर आहे तर किती चार. तर जर शेकडे काढायचे असेल शंभरने गुणायचं तर पाच चौक वीस, वीस टक्के याचं उत्तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन मध्ये आपल्याला पाहायला मिळते. ठीक आहे, पुढील प्रश्नाकडे वळूया. पुढील प्रश्न आहे, एका आयताची परिमिती दिली, त्याची लांबी दिली, त्याच्यावरून आपल्याला आयताचं क्षेत्रफळ काढायचे. अगोदर आपल्याला रुंदी काढावं लागेल. बघा या ठिकाणी जर आपण रुंदी काढली तर रुंदी येईल बारा आणि क्षेत्रफळ आयताचे क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणिले या ठिकाणी रुंदी असणार आहे.
किती असणार आहे? लांबी गुणिले रुंदी. तर पहा लांबी बारा, मग रुंदी आली सात, दोघांचा जर गुणाकार केला बारा साती चौऱ्याऐंशी. ऑप्शन क्रमांक चार मध्ये आपल्याला उत्तर पाहायला मिळते. पुढील प्रश्न आहे, एम ची किंमत चार दिली आहे आणि एन ची किंमत दोन दिली आहे, तर ही पदवाली सोडून घ्यायची आपल्याला. एम च्या ठिकाणी चार ठेवा आणि एन च्या ठिकाणी दोन ठेवा. तर पहा या ठिकाणी बे एक बे, बे दोन्ही चार होईल, तर दोन राहतील आणि हे चार दोन्ही आठ होईल, आठ आणि हे दोन दहा. ऑप्शन क्रमांक दोन मध्ये या ठिकाणी आपल्याला उत्तर पाहायला मिळते. पुढील प्रश्नाकडे वळूया. पुढील प्रश्न आहे शहात्तर नंबरचा, सॉरी शेहेचाळीस नंबरचा. जॉनने दोन रिम कागदापैकी चाळीस डझन कागद पुस्तक छपाईसाठी वापरले. दोन रिम, एक रिम असते चारशे ऐंशी, तर चाळीस डझन, तर डझन जर बार चौक अठ्ठेचाळीस म्हणजेच चारशे ऐंशी कागद या ठिकाणी छपाईसाठी लागले. दोन रिम म्हणजे चारशे ऐंशी आणि चारशे ऐंशी दोनदा होतील हे. या ठिकाणी बघा, अव आणखीन दोन दस्ते कागद छपाई करताना खराब झाले तर किती कागद शिल्लक आहे? याचं उत्तर येतं ऑप्शन क्रमांक चार मध्ये त्या ठिकाणी उत्तर पाहायला मिळते. पुढील प्रश्नाकडे वळूया. सत्तेचाळीस नंबरचा प्रश्न आहे. पहा या ठिकाणी दिलेलं आहे चाळीस दशक आणि दहा दशक यांचा गुणाकार करायचा आणि त्याचं उत्तर कोणतं येईल ते आपल्याला शोधायचं. ऑप्शन क्रमांक दोन मध्ये त्याचं उत्तर येणार आहे. पुढील प्रश्नाकडे वळूया. हा प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस या ठिकाणी आकृती दिली आणि इथे दिले आकृतीत रेखांकित केलेल्या भागाचा सममूल्य अपूर्णांक दर्शवतो. हा तीन भाग रेखांकित केले तर एकूण भाग आहेत नऊ, तर सममूल्य अपूर्णांक काढला तर तीन एक तीन, तीन त्रिक नऊ. ऑप्शन क्रमांक तीन मध्ये आपल्याला पाहायला मिळतो. अठ्ठेचाळीस झाल्याच्या नंतर पुढील प्रश्न आपला एकोणपन्नास. पहा या ठिकाणी या बॉक्सच्या जागावर कोणतं या ठिकाणी ऑप्शन मधले चिन्ह ठेवल्याच्या नंतर बरोबर पन्नास उत्तर येणार आहे, तर ऑप्शन क्रमांक चार मधले हे चिन्ह ठेवून एक एक ऑप्शन मध्ये ठेवून पाहावं लागतात. पुढील प्रश्न आहे, हे अंक प्रत्येकी एकदाच वापरून तयार होणाऱ्या पाच अंकी लहानात लहान या ठिकाणी समसंख्येची निमपट विचार, निमपट म्हणजे अर्धी, त्याची अगोदर लहानात लहान समसंख्या बनवायची आणि त्याच्या निमपट करणे म्हणजे दोनने त्याला भाग द्यायचा आहे आपल्याला. ठीक आहे, तर पहा याचं उत्तर जर आपण काढलं तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी चार मध्ये आपल्याला उत्तर पाहायला मध्ये ऑप्शन चार. ठीक आहे, पुढील प्रश्नाकडे वळूया. पुढील प्रश्न आहे आपला, आयुषने पावणे चार लाख रुपयाला एक ट्रॅक्टर व सव्वा पासष्ट हजार रुपयाला मळणी यंत्र खरेदी केले, तर त्यांनी एकूण किती रुपये खर्च केला? बघा सव्वा पासष्ट हजार लिहिता आले पाहिजे तुम्हाला, पासष्ट हजार दोनशे पन्नास तर आणि हे पावणे चार लाख या दोघांची जर बेरीज केली आपण तर ऑप्शन क्रमांक चार मध्ये पाहायला मिळेल पाच लाख चाळीस हजार दोनशे पन्नास रुपये. पहा या ठिकाणी हे आहे सात छेद सतरा आहे. याच्यामधून कोणती संख्या वजा केली तर दोन छेद एकावन्न येईल. तर ऑप्शन क्रमांक एक हे उत्तर त्याचं अगदी बरोबर आहे. ऑप्शन क्रमांक एक. पुढील प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक त्रेपन्न. पहा, सई दररोज सकाळी एकशे बारा मीटर बाजू असलेल्या चौरस आकृती बागेभोवती पाच फेऱ्या मारते. पहा, चौरस आकृती बाग जर ही असेल, त्याची बाजू आहे एकशे बारा, तर त्याची परिमिती जर काढली तर एक राऊंड होईल. आलेल्या परिमितीला पाच ने गुणा पाच राऊंड होतील. उत्तर असेल दोन किलोमीटर आणि दोनशे चाळीस मीटर. हे अगदी उत्तर बरोबर आहे. पुढील प्रश्नाकडे येऊया. पहा, पुढील प्रश्न आहे, सांगलीहून एक रेल्वे सकाळी दहा वीस मिनिटांनी निघाली व दुसऱ्या दिवशी दोन वाजून पंधरा मिनिटांनी अमरावतीला पोहोचली, तर रेल्वे पोहोचण्यासाठी किती वेळ लागला? या ठिकाणी ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक मध्ये आपल्याला उत्तर पाहायला मिळेल. पहा, या ठिकाणी सोमवारी दहा वीसला निघली, याचा अर्थ दुसऱ्या दिवशी मंगळवारी दहा वीस पर्यंत चोवीस तास होतात आणि त्याच्यापुढे तुम्हाला अकरा वीस, बारा वीस, नंतर एक वीस आणि दोन वीस. पहा, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस या ठिकाणी पंधराच मिनिटं आहेत, म्हणजे याच्यातून पाच कमी होतील. त्याच्या ठिकाणी आपल्याला सत्तावीस तास पंचावन्न मिनिट हे उत्तर यायला पाहिजे. पुढील प्रश्न आहे आपला प्रश्न क्रमांक पंचावन्न. तर प अधिक चार ही एक विषम संख्या आहे, तर त्यानंतर येणारी क्रमाने सातवी समसंख्या विचारली. पहा, ही विषम संख्या असेल, त्याच्या पुढची पहिली समसंख्या असेल प अधिक पाच पहिली असेल. अजून सहावी काढायची म्हणल्यावर सहा गुणिले दोन करायचं, त्याचं उत्तर येईल बारा आणि ते बारा याच्यात मिळवायचे, म्हणजे ऑप्शन क्रमांक तीन उत्तर आपलं या ठिकाणी येणार आहे. छप्पन नंबरचा प्रश्न. काय, एक कपाट पाच हजार सहाशे पन्नास रुपयाला विकल्याने जेवढा तोटा होतो तेवढाच नफा ते कपाट आठ हजार तीनशे पन्नास विकल्याने होतो, तर कपाटाची या ठिकाणी खरेदी किंमत आपल्याला काढायची आहे. पहा, याला जर आपण सोडून घेतलं तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी येणार आहे चार मध्ये सात हजार रुपये. पहा, ते कपाट जर सात हजाराला विकलं त्या ठिकाणी तोटा होते तेराशे पन्नास, तेच कपाट आठ हजार तीनशे पन्नासला विकलं तर या ठिकाणी नफा होईल तेराशे पन्नास. ओके, ठिकाणी पुढे चला, सत्तावन्न नंबरचा प्रश्न पाहूया. हा दोनशे रुपयाच्या चाळीस नोटा देऊन पाचशे रुपयाच्या किती नोटा येतील? हा दोनशे रुपयाच्या चाळीस जर दिला तर चार दोन्ही आठ आणि या ठिकाणी तीन शून्य येतील. पाचशे याला काय करायचं, भागायचं, दोन कॅन्सल, पाच एक पाच, पाच एक पाच, तीन होतील, पाच सक तीस. ऑप्शन क्रमांक एक मध्ये आपल्याला उत्तर पाहायला सोळा नोटा आहेत. ठीक आहे, पुढील प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक अठ्ठावन्न. पहा या ठिकाणी खालील कोणत्या संख्येला सतराने विभाज्य नाही म्हणते? विभाज्य नाही याचा अर्थ या ठिकाणी सतराने भाग न जाणारी संख्या आपल्याला या ठिकाणी शोधायची आहे. तर आपल्याला या ठिकाणी सतराने न भाग जाणारी संख्या शोधायची तर आपल्याला एका एका संख्येला या ठिकाणी भाग द्यावा लागणार आहे. ठीक आहे, आपण पहिल्या ऑप्शनला जर भाग दिला तर आपल्या लक्षात येईल की याचं उत्तर ऑप्शन क्रमांक एक येत आहे, त्याला सतराने भाग जात नाही. ठीक आहे, पुढील प्रश्नाकडे वळूया. एकोणसाठ नंबरचा प्रश्न आहे. प्रश्न क्रमांक एकोणसाठ यामध्ये सांगितलेले आपल्याला श्यामरावने दुकानातून चौदा हजार पंचे सॉरी चौदाशे पंच्याऐंशी रुपयाचा किराणा घेतला आणि दुकानदाराला पाच रुपये, दहा रुपये, पन्नास रुपये आणि शंभर रुपयाच्या समान नोटा दिल्या. तर देऊन बिलाची नेमकी रक्कम दिली तर श्यामरावने दुकानदाराला एकूण नोटा किती दिल्या? तर पहा ह्या ज्या नोटा आहेत या हे असा प्रश्न आपल्याला झालेलाच आहे. आपण ज्या प्रश्नपत्रिका सोडून दिली त्या आपल्या चॅनलवर प्रश्नपत्रिका त्यामध्ये अशा प्रकारचे प्रश्न आपण घेतलेले आहेत. तर पहा या ठिकाणी या सर्वांची जर बेरीज केली आपण आणि त्यांनी जर चौदाशे पंच्याऐंशीला भागलं तर नऊ उत्तर येते. त्याचा अर्थ प्रत्येक प्रकारच्या नऊ नऊ नोटा आहेत. तर नोटा किती प्रकारच्या आहेत? एक, दोन, तीन, चार, म्हणून नऊ चौक छत्तीस. याचं उत्तर येईल ऑप्शन क्रमांक तीन. पहा एका संख्येला पंचवीसने भागल्यास भागाकार सव्वीस येते आणि बाकी दोन उरते, तर त्या संख्येला तीसने भागल्यास भागाकार आणि बाकी किती येईल? तर ऑप्शन क्रमांक तीन, एकवीस बावीस. ठीक आहे, पुढील प्रश्नाकडे वळूया. एकसष्ट नंबरचा प्रश्न आहे. पहा इथे दिलेला आहे खालील कोणत्या अपूर्णांकाचे पूर्णांकात रूपांतर इतके येईल? तर पहा या ठिकाणी याला जर अपूर्णांकात नेलं तर सात त्रिक एकवीस येईल आणि त्याच्यात पाच जर मिळवले तर सव्वीस होईल. सव्वीस छेद सात ऑप्शन क्रमांक चार मध्येच आपल्याला उत्तर या ठिकाणी पाहायला. ठीक आहे, पुढील प्रश्न आहे बासष्ट नंबरचा. या ठिकाणी दिले एका बागेत निलगिरीची छत्तीस टक्के झाडे आहेत. बागेत एकूण साडेचारशे झाडे असल्यास निलगिरीची झाडे किती? साडेचारशेचे या ठिकाणी छत्तीस टक्के करायचे. चारशे पन्नास गुणिले छत्तीस छेद शंभर, शून्य शून्य या ठिकाणी कॅन्सल, नऊ पाचशे पंचेचाळीस, नऊ पाच दोन्ही दहा होईल. परत बे एक बे, बे एक बे, बे आठी सोळा, या ठिकाणी अठरा नऊ या ठिकाणी बासष्ट. ऑप्शन क्रमांक आपला तीन नंबरमध्ये आपल्याला उत्तर पाहायला मिळते. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण व्यवस्थित एक एक प्रश्न चेक करून घ्या आणि तुमचा जो स्कोर आहे तो कमेंटमध्ये टाका. ठीक आहे, प्रश्न क्रमांक त्रेसष्ट पाहूया. हा वर्तुळाची सर्वात मोठी जीवा जीवेची लांबी दिलेली पंधरा असल्यास त्या वर्तुळात त्रिज्येची लांबी किती? त्रिज्याच्या दुप्पट व्यास असतो म्हणून साडेसात सेमी ह्याचं उत्तर येणार आहे ऑप्शन दोन. पाच साठ या संख्येचे एकूण विभाजक हे पंच्याहत्तर या संख्येच्या एकूण विभाजकापेक्षा कितीने कमी अथवा जास्त आहेत? ऑप्शन क्रमांक दोन सहाने. चला तर पासष्ट नंबरचा प्रश्न, खालील दिलेल्या संख्येच्या जोड्यापैकी सहमूळ संख्यांच्या जोड्या किती? सहमूळ संख्यांच्या जोड्या किती? या ठिकाणी आपण जर एक एक जोड्या काढत गेल्या तर या ठिकाणी आपल्या जोड्या निघतील बघा. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे एकच जोडी निघणार आहे. चला पुढील प्रश्नाकडे वळूया. एक मिनिट. तर पहा या ठिकाणी दुरुस्त करून घ्या. सहमूळ संख्येच्या जोड्या फक्त एक आहे, या तीन नाही आहेत. आणि या ठिकाणी किती जोड्या आहेत या ठिकाणी तर एक, दोन आणि तीन या जर आपण सहमूळ संख्येच्या जोड्या किती आहेत असा प्रश्न आहे ना या ठिकाणी आपल्याला, तर तीन जोड्या हे उत्तर यायला पाहिजे. ऑप्शन क्रमांक एक हे दुरुस्त करून घ्या. ऑप्शन क्रमांक एक उत्तर आहे. एक. चला पुढील प्रश्नाकडे वळूया. पुढील प्रश्न आहे दशांश अपूर्णांक अधोरेखित स्थानिक किमतीचा गुणाकार विचारलाय. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन उत्तर हे अगदी बरोबर आहे. पुढील प्रश्नाकडे वळूया. एक मिनिट. तर शून्य पॉईंट चार गुणिले शून्य पॉईंट शून्य आठ, ऑप्शन क्रमांक तीन हे उत्तर या ठिकाणी अगदी बरोबर आहे. पुढील प्रश्नाकडे वळूया. पुढील प्रश्न आहे छप्पन मीटर लांबीच्या दोरीला आठ ठिकाण आठ मीटरचा एक याप्रमाणे समान तुकडे करायचे झाल्यास दोरी किती ठिकाणी कापावी लागेल? साठ ठिकाणी. ठीक आहे, तर साठ ठिकाणी कापली तर सात आठ छप्पन, आठ मीटरचा एक तुकडा बनेल. ठीक आहे, पुढील प्रश्नाकडे वळूया. हा या ठिकाणी अडुसष्ट नंबरचा एकशे वीसचे पंधरा टक्के या ठिकाणी काढले तर ते इथं एक्स घेतलं, एक्सचे बारा टक्के तर एक्स बरोबर किती? तर ऑप्शन क्रमांक चार याचं उत्तर अगदी बरोबर आहे. हा या ठिकाणी दिलं सोबतच्या आकृतीत लघु कोनाची संख्या विशाल कोनापेक्षा कितीने जास्त आहे असा प्रश्न आहे. पहा या ठिकाणी लघु कोन आणि विशाल कोन असं जर आपण या ठिकाणी निरीक्षण केलं तर याचं उत्तर येते आठने जास्त आहे. कितीने? आठने जास्त आहे. ऑप्शन क्रमांक दोन. पावणे तेरा हजार ही संख्या आंतरराष्ट्रीय संख्या कशी लिहाल? त्याचा ऑप्शन क्रमांक तीन हेच उत्तर आहे.
पुढील प्रश्न एकाहत्तर नंबरचा, सात पूर्णांक सहा छेद शंभर या दशांश अपूर्णांकात रूपांतर कसे कराल? पहा, हे सात दशाल जसे राहतील आणि सहा छेद शंभर त्याला आपण असं लिहू शकतो शून्य पॉईंट शून्य सहा, याचं उत्तर आहे सहा पॉईंट शून्य सहा, ऑप्शन क्रमांक एक हे अगदी बरोबर आहे. पुढील प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक बहात्तर. पहा, या ठिकाणी बहात्तर नंबरच्या प्रश्नामध्ये खालील असत्य विधान कोणते असे विचारले, त्याचं उत्तर येते ऑप्शन क्रमांक तीन. पुढील प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक त्र्याहत्तर, पाच अंकी मोठ्यात मोठ्या संख्येतून कोणती संख्या वजा केल्यास चार अंकी लहानात लहान संख्या विषम संख्या मिळेल असं उत्तर आहे. त्याचं उत्तर येते ऑप्शन क्रमांक एक. पुढील प्रश्नाकडे वळूया. चौऱ्याहत्तर, एक घड्याळ चार हजार पाचशे साठला विकले विकले तर व्यवहारात सातशे चारशे सत्तर रुपये नफा होतो, तर घड्याळाची खरेदी किंमत किती? तर या ठिकाणी या दोघांच्या या ठिकाणी वजाबाकी केली तर या ठिकाणी आपलं उत्तर येऊन जाईल ऑप्शन क्रमांक तीन मध्ये उत्तर पाहायला. पंच्याहत्तरवा प्रश्न आहे. या ठिकाणी पंच्याहत्तरच्या प्रश्नामध्ये जे एक तास बारा मिनिटे आणि पंधरा सेकंद बरोबर किती सेकंद, मग याला सेकंदात न्यावं लागेल, याला साठने गुणावं लागेल, परत याला अगोदर मिनिटात नेण्यासाठी साठने आणि सेकंदात नेण्यासाठी साठने, त्याचं जर पूर्ण कॅल्क्युलेशन या ठिकाणी आपण जर करून घेतले त्याचं उत्तर येते ऑप्शन क्रमांक दोन. पहा, या ठिकाणी आपण मराठी व गणित यामधील सर्व प्रश्नाची अचूक उत्तरे देण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. ही संभाव्य उत्तरसूची आहे. त्यामधील गणिताची सर्व स्पष्टीकरणे तुम्हाला या चॅनलवर पाहायला मिळणार आहेत. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चला तर अजून भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.